20111 Konkan Kanya express बघू शकता, प्लॅटफॉर्मवर आलेली आहे. काय रे, काय सुंदर व्ह्यू बघू शकता इकडे, धुकं पसरलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे SAVANGADI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर तुळशीच्या लग्नानिमित्त मी निघालो आहे कोकणात जायला, म्हणजेच माझ्या गावी राजापूर येथे. तर आजचा प्रवास असणार आहे ठाणे ते राजापूर रोड. तर येणारे पुढील काही दिवस तुम्हाला कोकणातील नवनवीन ब्लॉग्स पाहायला मिळणार आहेत. तसेच कोकणामध्ये कशा प्रकारे तुळशीचं लग्न लावलं जातं हेही मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. सो चॅनलवर अजूनही कोणी नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि येणारे नवनवीन व्हिडिओज तुम्ही माझ्या चॅनलवर बघा. सो चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतो आहे. धन्यवाद. सो ही एक आपली बॅग आहे आणि ही एक पिशवी आणि ही एक छोटी बॅग आहे. सो इतकंच आपलं सामान आहे. विक्रोळी स्टेशनला आलो आहे आणि आता थोड्याच वेळात मी ट्रेन पकडणार आहे. ठाणे स्टेशनला पोहोचलो आणि माझ्यासोबत माझे काका काकी आहेत आणि मयंकसुद्धा बघू शकता इकडे. थोड्याच वेळात आता गाडी येईल प्लॅटफॉर्मला. गर्दी बघताय माझ्या मागे. 20111 Konkan Kanya express बघू शकता, प्लॅटफॉर्मवर आलेली आहे. काय रे, संगमेश्वरला पोहोचलो आहे आणि सकाळचे 5:15 झालेत. बघू शकता संगमेश्वर रोड रेल्वे स्टेशन. बाहेर काळोख आहे त्यामुळे बाहेरचं काय दाखवू शकत नाही. सो राजापूरला उतरल्यावर मी तुम्हाला दाखवेनच. गाडी निघाली आहे संगमेश्वरवरून.
सो रत्नागिरीवरून गाडी निघाली आणि आता हळूहळू सकाळ होते, बघू शकता इकडे. फायनली ज्याची वाट पाहत होतो ते म्हणजे आपलं राजापूर रेल्वे स्टेशन. आणि इकडे गर्दी बघता तुम्ही, असं वाटतं गणपतीलाच गावी आलो आहे. चाकरमानी बघायला मिळतात तुम्हाला.
धुकं बघताय तुम्ही इकडे.
खरंच बरं वाटतं की सणानिमित्त माणसं आपली गावी येतात आहेत. ऑटोसाठी आम्ही थांबलो आहे, बघूया की गर्दी भरपूर आहे, त्यामुळे ऑटो मिळणंसुद्धा थोडं मुश्किल आहे. सो बघूया कोण भेटतं काय. काय सुंदर व्ह्यू बघू शकता इकडे, धुकं पसरलेलं आहे. सो फायनली मित्रांनो घरी पोचलो आहे आणि हे माझ्या मागे बघताय हे आहे आमचं कोकणातलं घर, म्हणजेच आमचा राजवाडा. सो तुळशीच्या लग्नानिमित्त जसं मी तुम्हाला सांगितलं की मी 2-3 दिवस गावी आलो आहे, तर यापुढे आपल्या चॅनलवर तुम्हाला कोकणातील नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. तर अजूनही चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओजची तुम्हीसुद्धा मजा घ्या. सो आता मी जातो आहे फ्रेश व्हायला, जस्ट आताच पोचलो आहे, गाडी उशिरा झाली, 1-1.5 तास गाडी उशिरा आली. सो चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.